जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संघटना संघटनेचे प्रवक्ते सन्माननीय अमर राऊत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय मंजिरी पवार मॅडम यांचीही उपस्थिती या ठिकाणी लाभली आहे. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय कमलेश वेखंडे, अक्षय लकांबरे आणि अरुण पडवळजी हे सर्व महानुभाव या आपल्या चिंतामणी संकुलामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपणास विनंती करतो की या सर्व महानुभावांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या आपल्या समाजामध्ये अशी काही माणसं असतात की जे स्वतःचा वैयक्तिक विचार न करता आपल्याला या देशासाठी, समाजासाठी अजून काय देता येईल, आपला देश, आपला समाज अजून आपल्याला कसा मोठा करता येईल याचा ध्यास बाळगत असतात. आणि तोच ध्यास आणि वसा घेऊन जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक जी संघटना आहे त्याच्या माध्यमातून आपल्या या संकुलामध्ये विद्यार्थ्यांसाठी हा वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजकांनी आयोजित केला आहे. मी आपल्याला जास्त सांगत नाही, कारण या संघटनेचे प्रवक्ते सन्माननीय अमर राऊत सर, मी यांना विनंती करतो की आपण आपल्या कार्याची थोडक्यात आम्हा सर्वांना ओळख करून द्यावी.
हॅलो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या तुम्हा सगळ्यांचंच मी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मनापासून स्वागत देखील करतो. खरं तर जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं आपल्या संपूर्ण कोकण प्रांतामध्ये माननीय निलेश सांबरे साहेबांच्या वतीनं तब्बल पंचवीस लाख वह्या आपण दरवर्षी वाटत असतो. पण हा वही वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपण दरवर्षी संपूर्ण कोकणामध्ये जेवढ्या शाळा येतात, जेवढे कॉलेजेस येतात, त्या शाळांमध्ये जाऊन आणि त्या कॉलेजेसमध्ये जाऊन किंवा त्या महाविद्यालयांमध्ये जाऊन आपण त्या वह्या वाटपांचा कार्यक्रम करत असतो.
पण ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये आपण हे सगळे सातत्यानं सामाजिक उपक्रम माननीय निलेश सांबरे साहेब आणि त्यांच्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं करत होतो, त्यावेळेला असं वाटलं की मागच्या चार पाच महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक होऊन आणि त्या निवडणुकीमध्ये सांबरे साहेबांनी मतं मागण्यासाठी आम्ही अक्षरशः लोकांपर्यंत पोहोचलो आणि त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की इतकी सगळी लोक एकही रुपया न